आपण पाहत आहात Press Media News.
वैद्यकीय महाविद्यालयात मिळाला शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश. जालना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शंभर विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली असून नियमित तासिका व प्रात्यक्षिका सुरू झाली असल्याची माहिती महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी यांनी दिली आहे.
प्रक्रिया पूर्ण झाली, सध्याला किती विद्यार्थी आहेत विद्यार्थी?
प्रथम वर्ष एम बी बी एस विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि जालना येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शंभर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे व्याख्याने आणि प्रात्यक्षिकांचे जे तास असतात ते सर्व तास एक नोव्हेंबरपासून आपण चालू केलेले आहे. या विद्यार्थ्यांसाठी आपण वसतिगृहाची सोय सुद्धा केलेली आहे. मुलींचे वसतिगृह स्वतंत्र आहे आणि मुलांचे वसतिगृह स्वतंत्र आहे आणि वसतिगृहामध्ये सध्या आता निवासाची व्यवस्था करण्यात आली.
अं, मुलं किती मुलं आहेत?
चाळीस विद्यार्थिनी आहेत आणि साठ विद्यार्थ्यांची वसतिगृहाची व्यवस्था आपण केलेली आहे.
एक अं, काल परवा कमिटी गेली मुंबई मुंबई
हं.
डेड बॉडी काय नाही?
हं. तर ही जी समिती आपल्या महाविद्यालयात ज्या समितीने भेट दिली त्या समितीचं कार्यकक्षा अशी असते की प्रथम वर्ष एम बी बी एस विद्यार्थ्यांना एक शरीर रचनाशास्त्र विभाग म्हणून एक विभाग असतो. त्या शरीर रचनाशास्त्र विभागाच्या अंतर्गत ह्या ज्या म्हणजे मृतदेहाचं शवविच्छेदन करून विद्यार्थ्यांना त्याच्यावर शिकावं लागतं. तर शवविच्छेदन करण्याच्या आधी ही समितीने तपासणी केली आपल्याकडे येऊन आणि या समितीची कार्यकक्षा अशी असते की म्हणजे जे मृतदेह असतात ते मृतदेह आपण मिळवण्यासाठी जे काही लीगल प्रक्रिया असते म्हणजे कायदेशीर प्रक्रिया, ती कायदेशीर प्रक्रिया आपण पार पाडलेली आहे का नाही हा एक पहिला भाग आहे. त्याच्यामध्ये मृतदेह मिळवण्यासाठी आपल्याला स्थानिक स्तरावर चार वेगवेगळ्या एजन्सीचे नाहरकत प्रमाणपत्र लागतात, ते आपण प्राप्त केले. त्याच्यामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी आहे, नंतर जिल्हा शल्य चिकित्सक आहेत, महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि लोकल जे स्थानिक पोलीस ठाणे आहेत यांचं आपण नाहरकत प्रमाणपत्र प्राप्त केलं. ते प्राप्त केल्यानंतर या समितीचा मुख्य उद्देश जो असतो की त्याच्यामध्ये बॉम्बे ॲनाटॉमी ॲक्ट नावाचा एक कायदेशीर तरतूद आहे. हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे. या कायद्यान्वये मृतदेह मिळवणं, मृतदेहाचं परिवहन म्हणजे ट्रान्सपोर्ट आणि मृतदेह विद्यार्थ्यांना डिसेक्शनसाठी उपलब्ध करून देणं आणि डिसेक्शन झाल्यानंतर त्यांची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणं, हे चार भाग असतात. हे चार भागांचं त्यांनी येऊन तपासणी केली आणि तपासणी अंती आता ही समिती अहवाल सादर करेल. आता ही जी समितीची जे मेंबर आले होते आणि नेमकं त्यांनी कुठली प्रक्रिया पार पाडली महाविद्यालयामध्ये त्याची माहिती या महाविद्यालयाचे उपअधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गट्टाणी सर आपल्याला देतील.